परत एकदा उद्धव ठाकरे उभाट्याचे पक्षप्रमुख यांची निवडणूक अधिकारी त्यांनी त्यांच्या हेलिकॉप्टरमध्ये असलेली त्यांची पर्स तपासली नाही पर्स नाही बॅग तपासली आणि एवढं थैत्या करण्याचं मला आता पण कारण कळलंच नाही कदाचित निवडणूक आयोगाचे अधिकारी अधिकाऱ्यांना प्रश्न पडला असेल की नेमकं यांच्या पर्स मध्ये लाली मस्तारा काय भेटतोय का म्हणून काही तपासण्याचा का ता कार्यक्रम सुरू असेल कारण का बोलत असताना उभं राहिल्यावर बायला दिसणारा त्याच्या पर्स मध्ये आणि स्वतःला पुरुष पुरुष म्हणणारा मर्द म्हणणारा पण हालचालीमध्ये मध्ये बायला असणारा त्याच्या पर्स मध्ये काही पुरुषांच्या काही गोष्टी ठेवल्या आहेत का ते कदाचित चुकून तपासत असतील तू एवढं थैसअट करण्याच कारणच नाही ते काय बॅग उघडल्यानंतर तुमची लिपस्टिक विपस्टिक मेकअपचं सामान घेऊन जाणार नव्हते आणि मला एक प्रश्न पडतो उद्धव ठाकरे ना काय अधिकार आहे त्या निवडणूक अधिकाऱ्यांची अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा काय अधिकार आहे कुठला मध्ये बसतो आचारसंहितेमध्ये निवडणूक आयोगा आयोगाला सगळ्यांचं निवडणूक आयोगाने लावलेले नियम <coughs> हे सगळ्यांना पाळायचे असतात ते बॉस असतात त्यांनी बॅग उघडले तर बॅग उघडून दाखवायला लागते कार्यालय उघडत कार्यालय उघडून द्यायला लागत शेवटी आपली ही निवडणूक पारदर्शक होते है की नाही हे बघण्याच्या सगळे अधिकार त्यांना दिलेले आहेत मग नेमकं त्यांना मिरची का लागली आणि कुठल्या अधिकाऱ्याने कुठल्या अधिकारवाळ्याने निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्याचा अपॉइंटमेंट लेटर मागितला कारवाई झाली पाहिजे अहो देशभरामध्ये जिथे जिथे निवडणुका होतात तिथे तिथे अशा नेत्यांच्या नेत्यांच्या हेलिकॉप्टर नेत्यांच्या ऑफिस चेक होण्या करण्याच्या कर, असंख्य उदाहरण आहेत तेव्हा त्या चा, नेत्यांनी कोणीच ह्याचा केला नाही के माझी पथ का नाही पथ नाही म्हणजे माझी बॅट का तपासतात मग ह्याच्यात एवढी नाटक कशाला एवढा तमाशा कशाला तू काय का मोठा कोण लावून गेलाय का जो नियम अन्य लोकप्रतिनिधीना लागतो जो नियम अन्य नेत्यांना लागतो तोच नियम ह्या उद्धव ठाकरेंना लागणार आणि म्हणून त्यावर बोलत असताना संजय राजेराव होती सकाळी आमच्यावर असा अन्याय झालाय म्हणजे काल आमच्या आदरणी देवेंद्र फडणवीसजींची पण बॅग तपासली आमच्या फडणवीस साहेबांनी काही थैचाट केला नाही ते आपले कामाला निघून गेले हे शेंबळ्यासारखे उद्धव ठाकरे सारखे उद्धव ठाकरे सारखे रडत बसले नाही माझे चॉकलेट चोरलं चॉकलेट चोरल्या सारखं म्हणून पुढे मुळामध्ये तर त्या संबंधित अधिकाऱ्यांना ज्या भाषेमध्ये उद्धव ठाकरे त्यांची खिल्ली उडवली एकाच्या आडनावावर खिल्ली उडवली अप्रत्यक्ष पद्धतीने अधिकाऱ्यांना धमक्या देत होते त्यांचे अपॉइंटमेंट लेटर मागत होते मी निवडणूक आयोगाला मी मागणी करीन उद्धव ठाकरेच्या फिरण्यावर बंदी टाका अशा पद्धतीची निवडणूक निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना धमक्या आणि अपॉइंटमेंट लेटर मागण्याचा अधिकार हा कुठलाही राजकीय नेत्याला आहे का याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी ह्याच्या उत्तर निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरेंना विचारलं पाहिजे आज सकाळी चनिवळ आयोगाचे जे प्रमुख आहेत त्यांनी एका वृत्तवाहिनीला इंटरव्ह्यू दिलेली आहे आता त्या वृत्तवाहिनीवर इंटरव्ह्यू देत असताना <coughs> त्यांनी सरळ स्पष्ट करून टाकलंय की मी अनिल देशमुखांना क्लीनशिट दिली नाही मग कुठल्या तोंडाने हे अनिल देशमुख असतील हे महाविकास आघाडीचे अन्य नेते मंडळी असतील स्वतःला एवढा दुधासारखा स्वच्छ समजताय या आयोगाच्या प्रमुखाचा जर असं बोलत असेल ते मी अनिल देशमुखाला चिट दिली नाही याचा सरळ सरळ स्पष्ट शिक्कामोर्तब होऊन जातो महाविकास आघाडीचं सरकार हे भ्रष्ट ब्रस्त होत भ्रष्टाचाराने बरवटलेलं होत उद्धव ठाकरे आणि त्यांचे सगळे मंत्रिमंडळ हे भ्रष्टाचारी होते हा श्री चारशो वीस आहे आणि अशा श्री चारशो वीस ला मग तो अनिल देशमुख असेल उद्धव ठाकरे असतील त्यांची जागा जेलमध्ये आहे ते कुठल्या तोंडाने महाराष्ट्राच्या जनतेकडून मतं मागताय म्हणजे उद्या आपले आमदार म्हणून आणायचे आणि सरकारमध्ये बसून भ्रष्टाचार करायचा म्हणून आज जे काय यांचा बुरखा फाडण्याचं काम त्या आयोगाच्या प्रयोग प्रमुखांनी केलंय त्यावर उद्धव ठाकरेने आपला थबाळ उघडावं संजय राजाराम राऊतनी आपला झोबा उभा आणि स्पष्टीकरण द्यावं बोला राजकीय नेत्यांच्या बॅग चेक करणे हे नियमानुसारच निवडणूक आयोगाचे स्पष्टीकरण पाच नोव्हेंबरला देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा बॅग चेकिंग झाली होती वेळ आली तर अमित शाह आणि नड्डा यांचा हेलिकॉप्टरही चेक केलं जाईल हो बरोबर आहे तो नियमच आहे पण निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी असं कोणाची पर्स अशी चेक किंवा बॅग उद्धव ठाकरेची चेक करता कामा नव्हती त्याच्यामध्ये लिपस्टिक मेकअपचं सामान विमान असू शकतं ना म्हणूनच त्याला एवढा केला कारण का बाहेरून स्वतःला पुरुष म्हणणारा अगर चुकून त्याच्या पर्समध्ये लिपस्टिक लाली आणि सगळं ठेवले सिद्ध झालं तर त्याला बाहेर लोक नाव ठेवणार छॉट डॉ डॉट म्हणणार म्हणून उद्धव ठाकरे आहे आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील साहेब असतील किंवा अन्य कुठल्याही प्रमुख नेत्यांना काही हरकत नाही काही आक्षेप नाही पण ज्याला काहीतरी आहे त्याला जसे तोच अशा तो पद्धतीचे शेमड्या मुलांचा साहित्य थैत्याट करतो कर्नाटक सरकारकडून महायुतीला जाहीर आमंत्रण देण्यात आलं आहे राज्यात या योजनांच्या अंमलबजावणीची पाहणी करा वर्तमानपत्रात जाहिरात देऊन आमंत्रण दिले आहे असं आहे कर्नाटक सरकारने तिथे किती जिहारीकरण चालू ठेवलेलं आहे किती दिवे लावले आहेत ना ह्याच्यासाठी अशा पद्धतीची ॲड लावण्याची गरजच नाही कर्नाटकमध्ये राहणारे आमचे तिकडचे जे स्थानिक लोक आहेत ते आम्हाला पुरावेशी सांगताय की यांच्या गॅरंट्या कशा फसव्या होत्या गॅरंट्या सगळ्या कशा घोटाळेपणा होत्या तिथे हिंदू समाजाला कसा कर्नाटक मध्ये त्रास दिला जातोय तिथे कसं हिंदूंवर अत्याचार सुरू आहे म्हणून यासाठी आमंत्रण एड मधून देण्यापेक्षा तुम्ही तुमचा कारभार सुधारा काँग्रेसला सांगेल तुमचा घोटाळा पणा बंद करा आणि मग अशी ऍड छापण्याची हिंमत करा कर हे छापण्याचे पण पैसे आले असतील असं मी सांगतो मुस्लिम समाजाच्या मतासाठी शिवसेना शिंदे गटाच्या विद्यमान आमदार आणि आम उमेदवार यामिनी जाधव यांचे असलाम वालेकुम याआधी मतदारसंघात मुस्लिम महिलांना बुरका वाटप केल्याने यामिनी जाधव चर्चेत आला त्यांना उत्तर भाईकाणा आणि त्यांच्या मतदारसंघाचा हिंदू समाज नक्की देत माझे उत्तर मारण्यापेक्षा त्यांच्या स्थानिक मतदारसंघामध्ये जो हिंदू समाज आहे जो खुल्या डोळ्याने हे बघत बघताय तो निश्चितपणे तरी त्यांना उत्तर देईल आणि तेवीस तारखेला त्यांना कळेल मला त्या राजकारणामध्ये पडायची इच्छा नाही पण ह्या अशा पद्धतीचं एका धर्माचं चालन करणं हे कुठल्याही पक्षाच्या चौकडी बसत नाही मग ह्याच बरोबर हिंदूंसाठी पण काहीतरी वाटप करायला पाहिजे होत हिंदू संस्कृती हिंदू धर्माच्या अनुसार मग आम्हाला वाटलं सगळ्यांचे उमेदवार आहेत ह्या गोष्टीला आमचं समर्थन नाही आणि ह्याचं उत्तर तिकडचा हिंदू समाज निश्चित पद्धतीने तेवीस टाकेला देईल पाटेच्या शपथविधीसाठी झालेल्या बैठकीत शरद पवारांसोबत गौतम अदानीही होते असं अजित पवारांनी स्फोट केला पण गौतम अदानी जी अजित पवार अजित अदानी जे माहिती आहे ते त्या पद्धतीने सांगितलं असेल भाजीदारा त्यावेळी त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये होते तर त्याच्यावर अजून कोणी टिकट विक्री करायची गरज नाही